आणि तसं म्हणायला गेलं तर आज दिवसभर मी जरा दुसऱ्या कामामध्ये होतो. आम्रपाली जी आपली थेरी आहे त्याच्यावरती मी आज संपूर्ण दिवसभर त्याच्यावरती रिसर्च करत होतो. कुठे कुठे काय काय लिहिलेलं आहे ते संपूर्ण सगळं होतो. तसं पण माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल तर मी आता सध्या दीघनिकाय या ग्रंथात जेवढे काय आपले जे सुत्त आहे दीघनिकायातील त्याची संक्षिप्त का होईना माहिती, कारण बरेच सुत्त आतलं गेलं तर समजणार नाही तुम्हाला. एक सुत्त सांगायला गेलं तर पुढे 2 दिवस एक दिवसभर जाईल. त्यामुळे थोडीफार का होईना माहिती आपल्या सर्वांना व्हावी यासाठी मी सध्या दीघनिकायावरती काम करतो. थोडं हळूहळू त्याची सुत्त वगैरे त्याची होऊन जातील. तर आजचा दिवस जो आहे तो ज्येष्ठ पौर्णिमेचा आहे. आणि ज्येष्ठ पौर्णिमा ही आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भगवान गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर आलेली आहे. त्याच्या आधी आलेली पौर्णिमा आहे. पण ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे एक्झॅक्टली हे आपल्याला अजून माहित नाही आहे. दोन तत्व चालू आहे त्याच्यामध्ये. तसं म्हणायला गेलं तर काही जण म्हणतात आहेत की तपस्वी आणि भल्लिक यांची भेट झालेली आहे, तर काही म्हणतात की वेगळंच काहीतरी उदाहरण आहे. म्हणजे दोन तत्व चालू आहे. ह्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे की भगवान गौतम बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीनंतर तो सबंध एक आठवडा किंवा 7 आठवडे त्यांनी कुठल्या कुठल्या वृक्षाखाली आसनस्थ झालेले आहेत, कुठल्या कुठल्या वृक्षाखाली कुठे कुठे बसून त्यांनी बोधिवृक्षाला म्हणा, आजापासून वृक्ष आहे, राजपूत वृक्ष आहे, मुचलिंद म्हणलं जातो आहे त्याच्यातले, त्या ठिकाणी बसून गौतम बुद्धांनी तुम्हाला काय केलं असेल ह्याची तुम्हाला कल्पना केली पाहिजे. आधी ते डोक्यामध्ये तुम्हाला आणलं पाहिजे. आज आदरणीय भंतेजी आमच्या ठिकाणी महाबोधी विहाराचे आंदोलन झटतात आहेत, तो महाबोधी विहार तुम्ही जरा डोळ्यासमोर आणून घ्या आणि त्या ठिकाणचं असणारं वातावरण तुम्ही लक्षात घ्या. बोधिवृक्ष आहे, आजूबाजूला जे 6 वृक्ष आहेत त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध बसलेले आहेत. आणि अशाच एका ठिकाणी बसताना जी थेरी आपल्याला सांगितली जाते की तपस्वी आणि धम्मी हे जे दोन उपासक तिथे आले होते, व्यापारी आले होते, त्यांनी आपल्या एका ठिकाणी बसले होते, एका ठिकाणी भगवान गौतम बुद्ध बसले. गौतम बुद्ध मस्तकी आपल्या ज्ञानप्राप्तीनंतर विमुक्त सुखामध्ये बसले होते. आणि अशा वेळी त्यांना पाहून त्या तपस्वी आणि भल्लिक यांना असं वाटलं की आपल्याला काहीतरी आपण दान द्यावं. दान देण्याची भावना ही खूप महत्वाची असते. आणि ह्याच दानाच्या भावनेने आज आमच्याकडे मेट्टा बुद्धिस्ट फाउंडेशन आलेले आहे. अशा प्रकारे दान मधुपिंडक यांनी दिलं, लावू असतात ते आपल्याला, म्हणजे माझ्यातलं काहीतरी देणं आहे, मला काहीतरी देणं आहे असं आपल्या मनात इंटरनेट फिलिंग व्हायला पाहिजे. लोक देतात आहेत म्हणून मी नाही देणार आहे, तर माझ्या आतमध्ये जी भावना आहे, चित्त आहे, माझी चेतना आहे, चेतिका आहे, ती उत्पन्न व्हायला पाहिजे. जेव्हा मनापासून आपण दान देणार आहोत तेव्हा तो फलद्रूप होणार आहे. भगवान बुद्ध खूप चांगल्या पद्धतीने बोलतात. धम्म दोन पद्धतीने काम करतं. दोन पद्धतीने कसं, जेव्हा तुम्ही एखादं चांगलं काम करता ते झालं आणि त्या भावनेतून तुम्ही वितरित करता, ते दान वितरित करता, पुण्य वितरित करता, ह्या प्रकारे दोन प्रकारे धम्म काम करतं, धम्म काम करतं. अशा प्रकारचं त्यावेळेस त्यांनी दान केलं आणि त्यावेळी भगवान बुद्धांनी जो काही उपदेश केला आहे त्या उपदेशाने ते विसरणाने उपासक झालेले पहिले उपासक ते भल्ली आणि तपस्वी. विसरण म्हणजे कुठलं? बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. आता आपण तिसरं म्हणतो संघं शरणं गच्छामि, पण तेव्हा नव्हता संघ. तो संघ कधी झाला? यश आणि त्याचे जेव्हा साथीदार आले तेव्हा तो संघ झाला. त्यामुळे प्रथम विसरणाने प्रवर्तित झाले म्हणजे उपासक झालेले आपले तपस्वी आणि भल्ली हे आहे त्यांचे उपयोग. पण त्यांनी त्यानंतर पण त्याचा खूप चांगला उपयोग केला. भगवान बुद्धांनी आपल्या केश धातू त्यांना दिले, आपले केश धातू. आणि त्यावेळी पुढे जाऊन शतगम आपला जो पॅगोडा आहे तिथे त्यांनी ते केश धातूवरती मोठा पॅगोडा उपलब्ध केला. म्हणजे धातू म्हणजे स्तूप. आपण तुम्ही आता तो नावाचा बघा गेला तर भगवान बुद्धांच्या पिंड पातावरती ते स्तूप बांधलेलं आहे. तर अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या देशात जाऊन तो तिथं इथे उपयोग केला. त्यानंतर दुसरं घटना अशी घडली आहे की भगवान बुद्धांनी सुजाता धम्मदीक्षा दिली. आता सुजाता कोण हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेची अशी परंपरा होती की मी जर कुठल्या नवस केला, कुठल्या जर भगवंताला, कुठल्या देवाला कुठल्या नवस केला तर माझी फलरूप इच्छा पूर्ण व्हावी, अशा प्रकारे धारणा त्यावेळी होती. आणि त्यानुसार त्यांनी भगवान बुद्धांना खीरचं हे केलं, खीर प्रकाशन दिली, पहिलं वेळ जेवण त्यांचं. आणि त्याच्यावर ते सगळं त्यांचे जे परिवार होते ते 5 परिवार ते त्यांना सोडून गेले. तरी पण भगवान बुद्ध आपल्या निर्णयावरती, आपल्या सम्यक संकल्पावरती याच्यावरती ठाम राहिले. इथे तुम्हाला दुसरा एक संकल्प दिसतो, सम्यक संकल्प. हा सम्यक संकल्प खूप महत्वाचा होता. माझ्या शरीरातून एकही अवयव राहिलं नाही, म्हणजे काही झालं तरी मी इथे बसलेलो आहे, ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय मी इथून उठणार नाहीये. ह्या जो सम्यक संकल्प होता भगवान बुद्धांनी केलेला. आज आम्ही जेव्हा विपश्यना जातो किंवा इतर कुठल्या ठिकाणी जातो, मग तिथे आम्हाला बसतानाच एक 5 मिनिटं बसलो नाही, 10 मिनिटं बसलो नाही, झालं आमचा पाय तुटला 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 तुटला, हे आमचं हे झालं झालं. अरे आता काय झाले वा, 5 मिनिटं झाले नाही, 1 तास झाला.
गुरुजींकडे लक्षच नाहीये, ते आमच्याकडे लक्ष देत नाहीये, अशा प्रकारे धारणा आमच्याकडे. तर ज्या व्यक्तीने 6 वर्ष आपल्या ध्येयापासून जराही विचलित न झाला असा जो व्यक्ती सम्यक संकल्प सम्यक संबुद्ध झाली, अशा व्यक्तीला जसं म्हणतात त्यांनी खीरदान दिलं, अशा सुजाता भगवान बुद्ध विसरले नाही, त्यांनी तिला धम्म दीक्षाही दिली. म्हणजे एखाद्याने माझ्यासाठी केलं आणि मी त्याला विसरतो अशी घटना कधीच झाली नाहीये भगवान बुद्धांच्या बाबतीत. तुमच्या आमच्या बाबतीत पण आहे तीच भूमिका आहे. तुम्हाला काहीतरी असं वाटलं की नाही, मला ह्या विहारासाठी, मला कुठल्या विहार जाऊ द्या, मला या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे, ही भावना तुमच्या.